आपण पाहताय JANHITARTH NEWS, एक पाऊल पुढे.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे विमान लमडिंग दुर्घटनेत निधन. परंडा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने परंडा येथे राष्ट्रवादी पक्षाचे नेते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांचे विमान दुर्घटनेमध्ये निधन झाल्यानंतर अजित पवार यांना RPI संघटनेचे प्रदेश सरचिटणीस संजय कुमार बनसोडे व RPIचे पदाधिकारी यांनी आंबेडकर चौक, कुर्डुवाडी रोड, परंडा येथे भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. परंडा शहर हे कडेकोट बंद ठेवण्यात आले होते. JANHITARTH NEWS, एक पाऊल पुढे. मुख्य संपादक धनंजय गोफणे.
महाराष्ट्रामध्ये दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे, कारण महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, तडफदार नेतृत्व, कर्तृत्ववान, बेधडक वागणारे आदरणीय अजितदादा पवार यांचं भयानक अशा घटनेतून दुःखद निधन झालं. त्यांना आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं, परंडा तालुक्याच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली तर आपण अर्पण करतच आहोत, परंतु न भरून येणारं नुकसान या महाराष्ट्राचं झालेलं आहे. अजितदादा पवारांनी आम्ही आमच्या चळवळीमध्ये काम करत असताना अजितदादा पवारचा सहवास बऱ्याचशा वेळेस लाभला आणि त्याच्यातून असं निदर्शनास असं आलं आमच्या की अजितदादा पवार ही कधीच त्यांनी कधी जातीवाद कधी केलेला नाही, भेदभाव कधी केलेला नाही. जे काम असेल ते काम कडक कडकपणे काम करायचे, जे होत असेल ते काम डायरेक्ट करायचे, जे होत नसेल ते सांगायचे. परंतु आज इतकं दुर्दैव झालेलं आहे की न भरून येणारं नुकसान झालेलं आहे या महाराष्ट्राचं आणि कायच्या शब्दामध्ये त्यांना दुःख व्यक्त करावं असं आम्हाला या ठिकाणी काही सुचत नाही. परंतु एक आता नीतीला जी काही गोष्टी मान्य असतात, ज्याचा जन्म आहे त्याला मृत्यू अटळ आहे, ज्याला जन्म दिलेला आहे त्याला मृत्यू अटळ आहे, परंतु एवढ्या लवकर असं दुःखद घटना नाही घडायला पाहिजे होती. परंतु होणाऱ्या गोष्टी चुकत नाहीत म्हणून आम्ही फार मोठं दुःख पूर्ण कुठल्या पक्ष संघटनेलाच नाही तर महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला या गोष्टीचं दुःख झालेलं आहे. म्हणून परंडा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं आम्ही त्यांना श्रद्धांजली वाहत असून आम्ही पवार परिवाराच्या कुटुंबाच्या दुःखामध्ये आम्ही पूर्णपणे 100% आम्ही सहभागी आहोत. मी अशीच भगवान गौतम बुद्ध चरणी प्रार्थना करतो की त्यांच्या आत्म्यास चिरशांती लाभो अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. शतब्द साधू साधू साधू.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.